ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि हे जे ब्लाऊज बघत आहात याची फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. या पद्धतीचे ब्लाऊज जर तुम्हाला शिकायचे असेल तर चॅनलवरती free basic blouse master class आहे, त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला डिटेलमध्ये सगळे कटिंग्स दाखवलेले आहेत, स्टिचिंग्स दाखवलेली आहेत. याचा फायदा जरूर करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलवरती यायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि free basic blouse master class प्लेलिस्टमध्ये जाऊन बघायचं आहे. दररोज एक व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, त्याच्यावरती प्रॅक्टिस करायची आहे आणि त्या प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही जे ब्लाऊज बनवणार आहात त्याचा फोटो तुम्ही मला इन्स्टावरती पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा बेसिक ब्लाऊज मास्टर क्लास अगदी फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती करू शकता आणि ब्लाऊजची फिटिंग बघू शकता की हे सर्व ब्लाऊज आहेत हे त्याच मेथडनी शिवलेले आहेत. अगदी एकदम परफेक्ट फिटिंग, पहिल्याच प्रयत्नामध्ये जर ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट व्हायला हवा असेल तर ही मेथड जरूर फॉलो करा, कारण खूप यामध्ये सगळे तुम्हाला चार्ट दिलेले आहेत. सगळं म्हणजे आपल्याला शोल्डर किती मायनस करायचा आहे, शोल्डर मायनस चार्ट दिलेले आहेत, आर्महोल कसा ड्रॉ करायचा, आर्महोलसाठीचे चार्ट वेगळे दिलेले आहेत, बॅक नेक असेल तर कोणता चार्ट वापरायचा, डीप नेक असेल तर कोणते चार्ट वापरायचे. त्याचबरोबर जर तुम्हाला एक पाठीमागचा गळा बोटनेक आणि फ्रंटला डीप नेक हवा असेल तर कसं कटिंग घेतलं गेलं पाहिजे याविषयीचे सगळे डिटेल चार्ट आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते जरूर बघा. आज मला हा व्हिडिओ करण्यापाठीमागे एकच उद्देश होता की हे जे मी तुम्हाला ब्लाऊज दाखवत आहे ते ब्लाऊज बघितल्यानंतर तुम्हाला हा कॉन्फिडन्स यावा की आपण जर या पद्धतीने ब्लाऊज शिवले तर आपले ब्लाऊजसुद्धा याच पद्धतीने येणार आहेत आणि तुमचाही थोडासा कॉन्फिडन्स वाढावा की कशा पद्धतीने हे ब्लाऊज आपले तयार होणार आहेत. यासाठी मी तुमच्याबरोबर आजचा व्हिडिओ शेअर करत आहे. इथे मी हा जे ब्लाऊज दाखवत आहे हे या काही दिवसातले ब्लाऊज आहेत की जेणेकरून तुम्हाला याची कल्पना येईल की आपण आपल्याकडे काम करत असताना कशा पद्धतीने गळे किंवा सिंपल ब्लाऊज असले तरीसुद्धा त्याची फिटिंग, फिनिशिंग अगदी प्रॉपर कशा पद्धतीनं घेतली गेली पाहिजे आणि आपलं काम वाढवण्यासाठी आपण कसा प्रयत्न केला गेला पाहिजे. ब्लाऊज शिवायला येतात पण कस्टमर येत नाहीत असा सुद्धा बऱ्याच मैत्रिणींचा प्रॉब्लेम आहे. मग कस्टमर टिकवण्यासाठी किंवा कस्टमर वाढावे यासाठी आपल्याला काय करता येईल हेही महत्त्वाचं आहे, कारण फक्त आपल्याला शिवायला येतं असं म्हणून उपयोगाचं नाही, बरोबर? आपण केलेलं काम इतरांना किंवा कस्टमरला आवडलंही पाहिजे आणि आपल्याकडे कस्टमर वाढले सुद्धा पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की फक्त शिवायला येऊन उपयोगाचं नाही, म्हणजे आपल्याला शिवण येतंय पण जर आपल्याकडे कस्टमर टिकवून ठेवण्याची ताकद किंवा टिकवून ठेवण्याची पॉवर नसेल तर?
आणि याच गोष्टीवर आपण इथून पुढच्या काही व्हिडिओंमध्ये मी तुमच्याबरोबर माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, की आपल्याला जर आपले कस्टमर वाढवायचे असतील किंवा आपलं काम फिनिशिंगने कसं करायचं, की जेणेकरून कस्टमर आपल्याकडून जाणार नाही किंवा आपण आपले रेट वाढवले तरीसुद्धा कस्टमर आपल्याकडून जाणार नाही, या पद्धतीचं शिवणकाम कसं गेलं केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरती आपण डिटेलमध्ये पुढे येणाऱ्या व्हिडिओंमध्ये बोलणार आहोत. कारण मला असं जाणवलेलं आहे, की बऱ्याच मैत्रिणी आपल्या शिवणकाम करतायत, पण त्यांच्याकडे येणारा जो कस्टमर वर्ग आहे तो प्रॉपर नाही आहे किंवा जरी कस्टमर आले तरी नेक्स्ट टाईम येतीलच की नाही याची गॅरंटी नाही. बरोबर? पण असं होऊ न देता आपण आपलं काम एवढं छान करायचं, की कस्टमर पुन्हा दुसरीकडे कुठे जाण्याचा विचारच नाही केला पाहिजे त्यांनी. जरी तुम्ही तुमचे रेट वाढवला तरीसुद्धा कस्टमर हलला नाही पाहिजे, या पद्धतीची फिनिशिंग आपल्या कामामध्ये असली पाहिजे. जसं मी तुम्हाला आत्ता ब्लाऊज दाखवते, ही ब्लाऊज बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल, की माझ्याकडे किती काम असतं आणि याच्याचमुळे मला हल्लीचे काही दिवस व्हिडिओ पण टाकता आलेले नाहीत. पण माझा असा प्रयत्न आहे, की ज्या पद्धतीने मी काम करते त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमचं काम करावं आणि तुम्हीसुद्धा तुमचे कस्टमर वाढवावेत. यासाठी माझा काही तुम्हाला फायदा झाला तर त्याच्यासाठी मी नेहमीच तयार असेन. तर इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर मी तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. त्यामुळे येणारे व्हिडिओसुद्धा जरूर पहा आणि याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ऑलवरती जरूर सेट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.